नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीचा खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आज सर्व लोक पंढरपूरला दर्शनासाठी विठ्ठलाच्या जातात. तर मित्रांनो, आज सर्व लोकांना उपवास असतो, त्यानिमित्त आम्ही आज काहीतरी थोडंसं वेगळं आयटम बनवलेला आहे मित्रांनो उपवासासाठी. तर मित्रांनो, मी तुम्हाला नक्कीच ते दाखवणार आहे. त्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, जिथे लाल बटन आहे सबस्क्राईब नावाचं तिथे. चला तर मित्रांनो, पाहूया आपण आज. हा आमचा देव आहे. देव हाय कर, हाय कर. देव रुसलेला आहे, त्याला आम्ही मोबाईल नाही दिला म्हणून देव रुसलेला आहे. हा देव हाय कर ना, हाय हाय कर, चल चल मित्रांनो हाय कर. तर कसा कसा करतो मित्रांनो, पाहू शकता मी असे या प्रकारे French fries बनवले आहेत शाबूचे मित्रांनो. हे पाहू शकता असे French fries मस्तपैकी. आता हे दह्यासंग खायचं मित्रांनो. पाहू शकता असे तळायचं चालू आहे हे French fries मित्रांनो. कसे वाटले मित्रांनो? नवीन आयटम आज आम्ही ट्राय केलेला आहे मित्रांनो उपवासासाठी. नक्कीच तुम्ही पण ट्राय करा घरी मित्रांनो. हे अशा प्रकारे आहेत, पाहू शकता तुम्ही. हे दह्यासंग एकदम मस्त लागतं दही बरोबर. मित्रांनो पहा, हे आमचे French fries हे संपलेले आहेत बरं का पूर्ण मित्रांनो, त्यामुळे आता थोडेच राहिले ते पहा. देव French fries शाबूचे. हे पाहू शकता मित्रांनो, लाडू पण आहेत राजगिऱ्याचे. हे राजगिऱ्याचे लाडू आहेत मित्रांनो,
तुम्हें तो सब पता है टीटीपो।
मस्त एक नंबर. हे French fries आहेत मित्रांनो, एक नंबर. वा, मजा आला. या मित्रांनो फराळ करायला, जेवण करायला मित्रांनो, असेच तुम्ही ट्राय करू शकता French fries. काहीतरी नवीन. उपवास असतो, उपवास उपवासाचा नसतो, खायचा उपवास असतो. तर मित्रांनो तुम्ही नक्कीच हे French fries घरी ट्राय करू शकता मित्रांनो. चला बाय मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना आषाढी एकादशीच्या पेट भरून शुभेच्छा.